महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी मंडळाकडून सध्या बांधकाम कामगारांचे शोषण केले जात आहे. 12/8/2024 रोजी महाराष्ट्राच्या अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार यांनी आदेश काढलेले आहेत आणि त्या आदेशामध्ये असं नमूद केलेलं आहे, जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, वास्तव प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तसेच शासकीय कार्यालये व न्यायालयीन यांच्यासमोर दाखल करावयाच्या इतर सर्व प्रकरणाच्या प्रतिज्ञापत्रकावर मुद्रांक शुल्क माफ करण्याबाबत. मुद्रांक शुल्क माफ करू नये असे सरळ सरळ आदेश आहेत. परंतु हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ एवढं भयानक आहे की कामगारांचं शोषण करायची त्यांची सवय जात नाही. त्यांनी काय केलेलं आहे की बांधकाम कामगारांच्या पहिल्या विवाहासाठी दिले जाणारे लाभ, बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी दिले जाणारे लाभ, घर मागण्यासाठी मिळणारे लाभ, मयत असेल अगदी अंत्यविधीची जरी अर्ज असला किंवा 50 वर्षांनंतरचे 2 लाख मिळायचे लाभ असोत, अपघाताचे लाभ असोत, त्याच्यासाठी 500 रुपयाचा स्टॅम्प आजही घेतला जातो. आणि एवढे निर्लज्ज आहेत की सरकारी आदेश 1 वर्षापूर्वी झालेला आहे आणि जर तुम्ही यांची वेबसाईट आज ओपन केली तर 500 रुपयाचा स्टॅम्प लावल्याशिवाय तो अर्ज स्वीकारलाच जात नाही. आणि आश्चर्य म्हणजे या प्रश्नाबद्दल यांना एवढी पर्वा नाही. कामगार संघटनेची तर ऐकतच नाहीत म्हणा. हायकोर्टने सांगितले कामगार संघटनांच्यावर मिटिंग करा आणि प्रश्न सोडवा. यांना कामगार संघटनांना मिटिंग बोलवायला लाज वाटते. कायदा यांनी वाचलेला आहे पण विसरतात. कायद्यानं सांगितलेलं आहे की या मंडळावर कामगार संघटनांचे 3 प्रतिनिधी असतील. अहो, कामगार संघटनांचे प्रतिनिधी गेल्या 4 वर्षापासून नेमलेले नाहीत, परंतु गेल्या 5 वर्षापासून या मंडळाचे सचिव जे आहेत विवेक कुंभार, त्यांनी ही सचिवाची खुर्ची कब्जा करून ठेवलेली आहे. त्यांची शैक्षणिक गुणवत्ता आहे का नाही हे सुद्धा बघितलेलं नाही. आणि हे सगळं सुरू असताना कामगार संघटनांची प्रतिनिधी घेतलेच नाहीत. पण त्याच्यापेक्षा आश्चर्य म्हणजे कामगार संघटनाच्या मिटिंगाच बोलवत नाहीत. हायकोर्टने 2021 साली अंतिम आदेश दिलेला आहे की वेळोवेळी ज्यावेळेस कामगारांचे प्रश्न तयार होतील त्यावेळेस कामगार संघटनांच्यावर मिटिंग घ्यावी.
असा आदेश आहे. पण हा आदेश सुप्रीम हायकोर्टचा आदेश जो आहे तो सुद्धा हे महाशय पाळत नाहीत. कुठलाही कायदा पाळायचा नाही असं या सचिवांनी ठरवलेलं आहे. आणि या सचिवाला सरळ सरळ मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांच्याकडून पूर्णपणे पाठिंबा मिळत आहे. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि त्यामुळे की हे कामगार मंत्री काय बघायला तयार नाहीत, मुख्यमंत्री काय बघायला तयार नाहीत, त्यांचं लक्ष नुसता कंत्राटदारांचं भलं करायचं याच्यावरच आहे. ही सगळी कामगारांच्यासाठी जमा झालेली पुंजी जी आहे, उपकरामधून जमलेली जी पुंजी आहे ती कशी कंत्राटदारांना देता येईल आणि कामगारांच्या माथ्यावर कशा निकृष्ट दर्जाच्या वस्तू मारायच्या ह्यातच त्यांचं सगळं बौद्धिक सगळा कौशल्य खर्ची पडत आहे. तर त्याच्यामुळे की हे असल्यामुळे आम्ही हा जो काही आदेश आहे मुद्रांक शुल्काबद्दलचा, मुद्रांक शुल्क यांना लावायची गरज नाही असं त्यांना वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा हे जोपर्यंत या मंडळाच्या वेबसाईटवरून काढलं जात नाही तोपर्यंत जिल्ह्या जिल्ह्यातले अधिकारी सुद्धा काही करू शकत नाही. आता उदाहरणार्थ बघा, 13/1/2025ला सांगलीच्या सहाय्यक कामगार आयुक्तांनी या मंडळाला पत्र पाठवलेलं आहे की मुद्रांक शुल्क रद्द झालेलं आहे, औरंगाबाद हायकोर्टचा निकाल आहे, शासनाचं परिपत्रक आहे, आदेश दिलेले आहेत, तरी सुद्धा आमच्याकडे विचारणा केली जाते की मुद्रांक शुल्क कशाला भरायला पाहिजे. 13 जानेवारीच्या सहाय्यक कामगार आयुक्ताच्या पत्राला अजूनही ह्या मंडळाच्या सचिवांनी उत्तर दिलेलं नाही. कामगार संघटनेला तर ते विचारत नाही, सोडून द्या, पण सहाय्यक कामगार आयुक्तांना सुद्धा विचारत नाही, त्यांच्या निवेदनाला उत्तर देत नाही. एकाच बाबतीत नाही, सगळ्या बाबतीमध्ये ज्या ज्या गोष्टीची या मंडळाकडून अवहेलना चालू आहे प्रत्येक गोष्टीमध्ये हे कामगारांचे मंडळाचे सचिव जे आहेत कुंभार, हे कामगाराचा अर्ज कसा नामंजूर होईल, सगळ्यात कमीत कमी खालच्या थरामध्ये असणाऱ्या कामगारांना लाभ कसं मिळणार नाही याचं कारस्थान सुरू आहे. आणि भांडी घ्या आणि घरात बसा, पेटी घ्या आणि घरात बसा, मग आता तुम्हाला आम्ही लॅपटॉप बी देतो ते बी घ्या. म्हणजे 10,000चा लॅपटॉप 80,000 रुपयाला हे आमच्या गळ्यात मारणार, 70,000 रुपये कुठे गेले ते तुम्ही विचारायचं नाही, विचारलं तरी डोळे वटारून बघायला तयार. आणि आम्ही दक्षता मोहीम राबणार आहोत याच्याबद्दलची त्यांची तयारी चालू. अरे मग दक्षता पथक नेमा ना, नेमा त्या पोषण आहारामध्ये करोडो रुपयाची वाट लागलेली आहे, लूट झालेली आहे. तर धाराशिवच्या कलेक्टरनी लेखी रिपोर्ट दिलेला आहे समिती नेमून की हे पैसे सरळ सरळ दरोडा घातलेला आहे, खोट्या कागदपत्र तयार करून पैसे लंपास केलेले आहेत, त्याची यांची चौकशी करायची तयारी नाही. ही भांडी जी आहेत ती सगळी त्याची किंमत बाजारभावाने 3,500 सुद्धा होत नाही.
त्याला त्या कंत्राटदाराला 10,000 रुपये दिले जात आहेत. तर हे मात्र त्यांना विचारायचं नाही आणि फुकट काय सांगायचं, अरे आम्ही तुमची 1 रुपयेमध्ये नोंदणी करतो. आता असा कर झाला की हे काय जनतेला मूर्ख समजतात का माहिती नाही. शेवटी त्या कामगार मंत्र्याने जाहीर केला, अहो तुमचा आम्ही 1 रुपये सुद्धा आता रद्द करतो, तुम्हाला आम्ही तुमची फुकट नोंदणी करतो. आणि फुकट नोंदणी करायला गेले आणि अजून सगळ्या जिल्ह्यांच्या मध्ये MH number मिळत नाही, नोंदणीच पूर्ण होत नाही. कारण यांचं जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअरच त्याच्यामुळे बंद पडले 1 रुपये काढल्यामुळे. अरे तुम्ही 1 रुपये घ्या, 2 रुपये घ्या, पण आता 6-6 महिने झाले कामगारांना त्यांना नंबर मिळालेला नाही, कुठलाही लाभ मागता येत नाही, अर्ज करता येत नाही, सगळं अडकून ठेवलेलं आहे. याच्याबद्दल काही त्यांची बोलायची तयारी नाही. तर हे असं असल्यामुळे की हे मुद्रांक शुल्कबद्दल हे फक्त बांधकाम कामगाराबद्दलच नाही, तर हे सगळ्याबद्दल आहे. हे सरळ सरळ या राजेश कुमारनी मी आता वाचून दाखवल्याप्रमाणे सगळी शासकीय कागदपत्रे असेल, इतर लाभाच्या गोष्टी असतील, याच्यासाठी देऊ नये अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी शेवटी आदेश केलेला आहे, सबब राज्य शासनाच्या वरील आदेशानुसार सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रावर आकारण्यात येणारे मुद्रांक शुल्क माफ केले असल्यामुळे नागरिक व विद्यार्थ्यांकडून मागणी करण्यात येणाऱ्या विविध प्रमाणपत्रासाठी मुद्रांक लावलेले प्रतिज्ञापत्र सादर करण्याची मागणी करू नये अथवा आग्रह धरू नये. ही बाब आपल्या विभागाच्या अधीनस्थ सर्व कार्यालयांना कळविण्यात यावी व त्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी व पालन करण्याचे निर्देश सर्व संबंधितांना देण्यात यावेत असं कळवलेलं आहे. आता हे डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक देत आहोत, ते लिंक जाऊन ही कागदपत्र तुम्हाला वाचायला मिळतील. तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी हे सगळ्या त्यांनी कलेक्टरना कळवलेलं आहे, तहसीलदारांना कळवलेलं आहे. तरीही जर ते 500 रुपयाचा स्टॅम्प घेत असतील तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांच्या नावावर लोकायुक्तांच्याकडे तक्रार करा, जिल्ह्याच्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडे तक्रार करा, आम्हाला कळवा, त्या मंडळाकडे तक्रार कळवा. आणि या विवेक कुंभारवर लोकायुक्तामध्ये कायदाच पाळत नाही, कायद्याचा भंग करून बांधकाम कामगाराचे शोषण चालू आहे म्हणून तक्रार करा. त्याचाही तुम्ही आम्हाला फोन करा, संपर्क करा, तुम्हाला त्याचा नमुना दिला जाईल आणि तशा पद्धतीने तक्रार करा. त्याशिवाय हा अन्याय दूर होणार नाही. आणि एवढंच नाही तर आजपर्यंत गेल्या वर्षभरामध्ये यांनी जे मुद्रांक शुल्क गोळा केलेले आहे बांधकाम कामगारांचे ते ताबडतोब परत केले पाहिजे, अन्यथा विवेक कुंभारच्या पगारामधून वसूल करा अशी मागणी आम्ही करत आहोत. तर हे यूट्यूब चॅनल जे आहे ते जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. हे बांधकाम कामगार इतर असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. काही शंका असल्यास जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.